नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट असा सोयाबीनचा पराठा बनवून दाखवणार आहे, जो प्रोटीनने भरपूर आणि मुलांसाठी खूप हेल्दी आहे. लहान मुलांच्या वाढीसाठी खूपच चांगला आहे. चला तर मग बनवायला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी सोयाबीन वडी घेतलेली आहे, ती अगोदर थंड पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे, कारण मी लवकर भिजवायला घातली होती. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल, अगदी झटपट तयार होते. तर मग त्यानंतर सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक केलं तरीसुद्धा चालेल. मी इथे चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर अगदी आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला सोयाबीन वडी बारीक करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला कांदा लागणार आहे. तर मी इथे 3 ते 4 कांदे मीडियम आकाराचे चॉपरमध्येच बारीक कट करून घेतले आहे. तर एकदम बारीक असे आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे आणि मी इथे अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये मिरचीसुद्धा टाकू शकता, हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये वाटून टाकली तरीसुद्धा चालेल, पण इथे माझ्या मुलाला मिरची आवडत नाही त्यामुळे मी स्किप केलेली आहे. आणि बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकून परतवून घ्यायचा आहे. अगदी छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, धने पावडर 1 चम्मच, लाल तिखट घालायचं आहे आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. चविष्ट लागतात हे गरम गरम पराठे खायला. तुम्ही हवं तर सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा मुलांना देऊ शकता किंवा शाळेमधून आल्यानंतर सुद्धा अगदी झटपट तयार होतात हे पराठे, किंवा टिफिनसाठी तर खूपच छान आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला सर्व सोया चंक्स टाकून घ्यायचे आहे बारीक केलेले. आता सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे फक्त एक वाफ काढायची आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट होतं आणि एकदम हलकं हलकं होतं, खूप चविष्ट लागतं. तर तुम्ही बघू शकता किती झटपट तयार झालेलं आहे आपलं सर्व मिश्रण सोयाबीन वडीचं. किती आहे ना सोपी रेसिपी. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मी आता हे थंड करून घेते, त्यानंतर आपण पराठा लाटून घेऊया. तर इथे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे बघू शकता. तर आता याचे मी पराठे लाटून घेते.
ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला या पराठ्यासाठी पीठ भिजवायचं आहे. याच्यामध्ये काहीसुद्धा मी ॲड केलेलं नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आपण बटाट्याचा पराठा किंवा जो नॉर्मल आपण सर्व पराठे करतो त्याच पद्धतीने हा पराठा आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये स्टफिंग भरायची आहे एकदम फुल आणि सर्व मिश्रण याच्यामध्ये भरल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून वरती जे एक्स्ट्रा पीठ आलेलं असतं ते आपण काढून टाकणार आहोत आणि छान असा याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अजून हेल्दी पराठा हवा असेल तर या मिश्रणामध्ये तुम्ही बटाटासुद्धा टाकू शकता. फक्त तो बटाटा उकडून घ्यायचा आहे आणि स्मॅश करून कढईमध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये कोणतेही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसे की तुम्ही गाजरसुद्धा बारीक चिरून टाकू शकता, पत्तागोबीसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता इथे आपला पराठा सर्व लाटून झालेला आहे. थोडासा तो त्याच्यामधील मिश्रण बाहेर आलेला आहे, काही हरकत नाही. आणि मस्त असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. अजून हेल्दी होण्यासाठी आपण इथे तूप लावणार आहोत. तुम्ही तूप लावलं तरी चालेल किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. आणि मस्त असा खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर आहे ना किती सोपी रेसिपी. हा झाला आपला हेल्दी आणि स्वादिष्ट सोयाबीन पराठा. मुलांना नक्कीच आवडेल. हा सोयाबीन पराठा मुलांच्या वाढीसाठी एकदम योग्य आहे. आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. लवकरच नव्या व्हिडिओसह भेटूया. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.